क्रांतिकारी जय भीम. आज महान राजे, लोक लोकराजे, रयतेचे राजे, गरिबांचे, शोषितांचे, पीडितांचे राजे राजश्री शाहू महाराज यांची एकशे पन्नासवी जयंती आहे. त्यांच्या ह्या जयंतीनिमित्त मी महाराष्ट्र सरकारला मागणी करत आहे की उद्यापासून पावसाळी अधिवेशन आहे आणि ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण प्रस्ताव पास करावा की राजश्री शाहू महाराजांना भारतरत्न पुरस्कार मिळ- द्यावा आणि तो प्रस्ताव लवकरात लवकर केंद्र सरकारला पाठवावा. आणि मोदी सरकारनाही माझी विनंती आहे, आप आपण राजश्री शाहू महाराजांना लवकरात लवकर भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करावं. जय हिंद.